आमची केस हे 304 अ मध्ये एका व्यक्ती पूर्णपणे दारूचे नशेत, कोणताही प्रकारची सेन्सेसमध्ये नसताना एका ॲक्सिडेंट घडला, ही त्यांना पूर्ण नॉलेज होती की त्यांचे या कृत्यामुळे ते अशा प्रकारचे जीवितास हानी होऊ शकतो. एक गोष्टी आपल्याला ही नक्कीच आपल्याला लक्षात आणणे गरजेचे आहे की जी आमची केस आहे हे 304A IPC drunk and driving आणि रॅश अँड नेग्लिजंट ॲक्टची नाही आहे. आमची केस हे 304 अ मध्ये एका व्यक्ती पूर्णपणे दारूचे नशेत, कोणताही प्रकारची सेन्सेसमध्ये नसताना एका ॲक्सिडेंट घडला तर ते 304 अ IPC होतो, ज्यांच्यावर 3 वर्षाची सजा आणि ते बेलेबल ऑफेन्स असतो. यामध्ये आम्ही याचे उलट आम्ही 304 IPC लावलेले आहे, ज्याचे इन्ग्रेडियंट आहे culpable homicide not amounting to murder, म्हणजे त्यांना नॉलेज होता की त्याची जी कंडक्ट आहे ती कंडक्टचे अनुषंगाने it is likely to cause death, म्हणजे त्यांचे जी कंडक्ट होती जुवेनाईल असणे, एक मोठा साईजचे महाग गाडी, ऑटोमॅटिकसारखे गाडीचे ड्रायव्हिंग व्हीलवर बसणे, एका पबमध्ये जाऊन दारू पिणे, नंतर दुसऱ्या पबला जाऊन परत दारू पिणे आणि नंतर एक नॅरो स्ट्रीटवर ज्यावेळी तिथे भरपूर क्राऊड असते, भरपूर रहदारी असते, तिथे भरधाव वेगाने वाहन चालवणे, ही त्यांना पूर्ण नॉलेज होती की त्यांचे या कृत्यामुळे ते अशा प्रकारचे जीवितास हानी होऊ शकतो. आणि त्याचबरोबर ते मद्य पीत होता किंवा पबमध्ये पार्टी करत होता, त्याचे पूर्ण CCTV footages आमच्याकडे आहे. सांगण्याची अर्थ हे आहे की ब्लड रिपोर्ट जे काही आला, ही केस आमची ब्लड रिपोर्टचे पिलरवर अवलंबून नाही आहे, हे केसची दिशाच डिफरंट आहे, ही सगळ्यांना स्पष्ट करणे गरजेचे आहे. एक गोष्टी आपण लक्षात ठेवा की जर आपण फर्स्ट डेचे जे आरोपीकडूनचे दलील आणि नेक्स्ट परत हिअरिंगचे वेळी पण जे दलील जर आपण ऐकले तर त्यांचे म्हणणं आहे की हे आरोपी एडिक्ट आहे, ते पूर्णपणे दारूचे यामध्ये आहे. आमचे म्हणणं आहे की ही पूर्णपणे इन सेन्सेस यांचे करून ही कंडक्ट झालेली आहे, जे culpable homicide not amounting to murder आहे, ज्यामध्ये 10 वर्षाची शिक्षा आणि नॉन बेलेबल स्वरूपाचे केस आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.